नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मुंबई महानगरपालिकामध्ये ही जी भरती निघालेली आहे ही राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाअंतर्गत ही भरती निघालेली आहे. यामध्ये बघा, पहिली पोस्ट आहे वैद्यकीय अधिकारी. याची पात्रता मागितली आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची एम बी बी एस पदवी, तुमचं रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे आणि या ठिकाणी अनुभव पण मागितलेला आहे. त्याच्या एकूण जागा ज्या ते आहे कॅटेगरीनुसार दिलेल्या बारा जागा, कोणत्या कास्टसाठी किती आहे तुम्ही चेक करून घ्यायचं. आणि वयोमर्यादा आहे सत्तर वर्षापर्यंत आणि पगार मिळणार आहे तुम्हाला साठ हजार रुपये महिना. नंतरची पोस्ट आहे स्टाफ नर्स स्त्री आणि स्टाफ नर्स पुरुष. स्त्रीच्या एकूण नऊ जागा आहे आणि पुरुषच्या एकूण दोन जागा आहे. पात्रता मागितली बारावी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ म्हणजे जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग, ठीक आहे. आणि रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे आणि तुम्हाला पगार मिळणार आहे वीस हजार रुपये. नंतरची पोस्ट आहे ए एन एम, याची पात्रता मागितली दहावी पास आणि ए एन एम कोर्स उत्तीर्ण आणि तुमचं रजिस्ट्रेशन, एकूण बारा जागा आहे. नंतरची पोस्ट आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर, याची पात्रता मागितली आहे एम बी बी एस किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ सायन्स, ठीक आहे. याच्या एकूण एकच जागा आहे आणि पगार मिळणार आहे बत्तीस हजार रुपये महिना. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ह्या ज्या चार पोस्ट दिलेल्या आहे वैद्यकीय अधिकारी सोडून याची वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. तर या पाच पदासाठी ही भरती निघालेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे हे कंत्राटी पद्धतीने केल्या जाणार आहे, ठीक आहे. ठीक आहे, कंत्राटी तत्वावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि तुम्हाला जे काही मानधन सांगितलेलं आहे तेवढं तुम्हाला मिळणार आहे. वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता थेट मुलाखत होणार आहे पंधरा मे रोजी आणि स्टाफ नर्स पुरुष स्त्री A N M public health manager या पदाकरिता उत्सुक व पात्र उमेदवारांनी विविध नमुन्यात अर्ज आरोग्य विभाग तिसरा म मजला हा जो पत्ता दिलेला आहे या पत्त्यावर तुम्हाला सादर करायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे सोळा मे. सोळा मेपर्यंत तुम्ही दिलेला पत्र अर्ज आपला सादर करू शकता. सोळा मेची अंतिम तारीख आहे, ठीक आहे. फक्त वैद्यकीय अधिकाऱ्यासाठीच मुलाखत होणार आहे आणि इतर पदासाठी तुम्हाला डायरेक्ट अर्ज त्या ठिकाणी सादर करावा लागेल. तर बघा मित्रांनो, तुमची जी नियुक्ती आहे ते सहा महिन्याकरिता केल्या जाणार आहे. जो अर्ज हा डायरेक्ट पाठवू शकता, यामध्ये तुम्ही कुरिअरनं पण पाठवू शकता, प्रत्यक्ष नेऊन पण देऊ शकता, ठीक आहे.
सोळा मेची अंतिम तारीख आहे. आणि अर्जासोबत तुम्हाला काही डॉक्युमेंट्स वगैरे जोडायची असेल ते संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायची आणि हा जो अर्ज दिलेला आहे हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. सोळा मेची अंतिम तारीख आहे.
लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी सहा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. ठीक आहे, फक्त वैद्यकीय अधिकारीसाठी या ठिकाणी मुलाखत होणार आहे आणि इतर पदासाठी तुम्हाला अर्ज भरून दिलेले डॉक्युमेंट जोडून पाठवायचा आहे. सोळा मे याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.